मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महिलांना सशक्त बनण्यासाठी माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी आणि महिलांना फॉर्म भरण्याची व्यवस्था देगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज मंदिर येथे शिवसेना महिला आघाडी सौ पूजा नवनाथ चव्हाण आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ मानसिंग चव्हाण यांच्यातर्फे करण्यात आली. 10 जुलै ते 14 जुलैपर्यंत मोफत शिबिराचे आयोजन करण्यात आले. शिबिराची सुरुवात शिवसेना सोलापूर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांच्या हस्ते करण्यात आली. त्यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, उपजिल्हा प्रमुख हरिभाऊ चौगुले, उपजिल्हा प्रमुख शशी शिंदे, देगाव परिसरातील ज्येष्ठ नेते चिचू अण्णा कराळे, भाजपा ज्येष्ठ नेते कराळे काका उपस्थित होते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळावा यासाठी शिवसेना महिला आघाडी सौ पूजा नवनाथ चव्हाण आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ मानसिंग चव्हाण हे अहोरात्र झटत आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळावा यासाठी शिवसेना महिला आघाडी सौ पूजा नवनाथ चव्हाण आणि शिवसेना उपजिल्हा प्रमुख नवनाथ मानसिंग चव्हाण हे अहोरात्र झटत असून सर्व महिलांना कागदपत्र उपलब्ध करून देणे, घरोघरी जाऊन माहिती सांगणे अशी कामे ते स्वतः करीत आहेत. खऱ्या अर्थाने देगाव बसवेश्वर नगर तांडा यासह परिसरातील महिलांच्या मदतीला चव्हाण पती पत्नी आल्याने स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त करत त्यांचे कौतुक केले आहे.
रोल. बोला.
जय महाराष्ट्र. मी नवनाथ चव्हाण, उपजिल्हा प्रमुख शिवसेना. शिवसेनेच्या मार्फत महायुतीच्या सरकारने जे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी काढलेली आहे, त्या निमित्ताने आमचे शिवसेनेचे संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज देगाव भागामध्ये दिनांक 10 तारखे, 10 ते 14 तारखेपासून हे शिबिर चालू आहे. या शिबिरामध्ये या भागातील भरपूर प्रमाणामध्ये माता भगिनींनी आज त्या योजनेत लाभ घेतलेला आहे. तरी शिबिर ही 14 तारखेपर्यंत आहे. तरी जास्तीत जास्त या भागातील महिलांना आवाहन करतो की प्रत्येकाने की या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे. तसेच आमचे सोलापूर जिल्ह्याचे संपर्क सॉरी जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्या नेतृत्वाने ही पूर्ण शिबिर आम्ही राबवत आहे. तरी भागातील या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की या योजनेचा परिपूर्ण लाभ घ्यावा.
आतापर्यंत किती म्हणजे अर्ज म्हणजे फॉर्म भरून घेतले?
आतापर्यंत 900च्या वरती फॉर्म भरले गेलेले आहेत. अजून 14 तारखेपर्यंत शिबिर आहे. प्लस आमच्या गावामध्ये हनुमान मंदिरपाशी तिथे 2 दिवस आहे, बसवेश्वर नगरमध्ये 2 दिवस, असं आम्ही 8-10 दिवस शिबिर राबवणार आहेत. तरी सगळ्या माता भगिनींना विनंती करतो की त्यांनी या योजनेचा लाभ घ्यायला पाहिजे.
अडचण वगैरे काय म्हणजे?
काही नाही, या योजनेमध्ये माता भगिनींचा भरपूर प्रमाणामध्ये प्रतिसाद आहे आणि चांगल्या प्रकारे माता भगिनी या योजनेबद्दल खुश आहेत.
रोल.
रोल.
जय महाराष्ट्र. देगाव भागातील सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळावा. माझी लाडकी बहीण योजना ही खास बहिणींसाठी मुख्यमंत्री साहेबांनी आपल्या लाडक्या बहिणींसाठी काढलेली आहे. तर या योजनेची प्रत्येक महिलेने लाभ घ्यावा आणि सर्व बहिणींना फक्त आपल्या भावाची जी पण काही योजना आहेत त्यांचा लाभ व्हावा यासाठी म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा इथं प्रयत्न करतोय. तर सर्व माता भगिनी खूप म्हणजे खूप उत्सुक आहेत. यासाठी सर्व माता भगिनींकडून मी महिला आघाडी उपशहर प्रमुख सौ पूजा नवनाथ चव्हाण सर्व महिला भगिनींकडून मुख्यमंत्री साहेबांचे खूप खूप आभार मानते. तसेच आमचे मार्गदर्शक जिल्हा प्रमुख अमोल बापू शिंदे आणि संपर्क प्रमुख शिवाजीराव सावंत साहेब यांनाही खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप आभार मानते त्यांचे.
मॅडम, या योजनेत बँकेचं थोडं इश्यू येत आहे, म्हणजे जॉईंट अकाउंट चालत नाहीत, काही जणांचे अकाउंट डेबिट अकाउंट नाहीत, त्यासाठी ते अकाउंटचं प्रॉब्लेम येतं आहे. त्यासाठी तुम्ही म्हणजे आता महायुती सरकार आहे, त्या सरकारला काय तुम्ही सांगू इच्छिता त्याबद्दल?
आता सध्या ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून सगळीकडे सर्व्हर आहे. हा सर्व्हरमधून पण काही ना काही मार्ग हा निघेल, पण ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून खूपच लोड पडत आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्रामधून या योजनेचा खूप म्हणजे खूप महिलांना लाभ घेत आहेत, त्यामुळं थोडासा सर्व्हरचा प्रॉब्लेम आहे. तर तरी सर्वांनी सहकार्य करून
नाही नाही, आम्ही बँकेबद्दल बोलताय आम्ही, म्हणजे बँक डेबिट अकाउंटच पाहिजे असं सरकारने अट टाकलेली आहे. ती जर अट सरकारने म्हणजे शिथिलता दिली तर लोकांना अजून सोयीस्कर होईल, त्याबद्दल.
शिथिलता दिलेलीच आहे सरकारने खूप गोष्टींमध्ये, पण जे खात्याच्या बाबतीमध्ये आहे ते महिलांना त्यातून काहीतरी त्यांचं पण काहीतरी एक स्वतःचं स्वयंसेवक पाहिजे, त्यासाठी म्हणून त्यांनी केलेलं आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.